आज कॅबिनेट आहे, त्याच्याकडे सुद्धा आपलं लक्ष आहे. काय नेमकी अपेक्षा आपली आहे, कारण शेतकरी आता सरकारच्या मदतीकडे डोळे लावून बसलेत.
असंच फील्डवर फिरतोय. आता बीड जिल्ह्यातून मी धाराशिव जिल्ह्यात पोहोचतोय.
हम्म.
अख्खे नदीचं पात्र चार चार किलोमीटरचं झालं, चार चार पाच पाच किलोमीटर, एक दहा दहा वीस वीस फूट पाणी शेतामध्ये, म्हणजे पीक सुद्धा पूर्ण बुडालेली आहे.
हम्म.
आता मी परांड्यात पोहोचलेलो आहे. आता सकाळी मी बीडमध्ये होतो.
हम्म.
तर सगळीकडे अशी परिस्थिती, भयानक परिस्थिती आहे. शेतीचं तर मला असं वाटत नाही एक दाणा सुद्धा शेतकऱ्यांना भेटेल, कोणतं जरी उत्पन्न मिळेल असं काहीच होणार नाही यावर्षी.
हम्म.
दुसरी गोष्ट, बाकीही प्रचंड नुकसान झालंय. पूल वाहून गेलेले कित्येक, रस्ते पूर्णच्या पूर्ण गेले, जमीन पूर्ण खरडून गेलेली आहे ठिकठिकाणी.
हम्म.
आणि मला असं वाटतं अशा वेळेस सरकारने आता कागदी घोडे नाचवण्यापेक्षा निकष वगैरे निकष सोडून आता सरकारने शेतकऱ्यांना मदतीची आवश्यकता आहे.
हम्म.
कारण एनडीआरएफच्या निकषाचं काही घोषणा सरकारने केली, परंतु त्यांनी फार काय होईल आठ हजार रुपयां वगैरे काही होणार नाही.
हम्म.
आणि सगळ्यात आधी मला असं वाटतं की ओला दुष्काळ सरकारने जाहीर केला पाहिजे, सगळ्यात महत्वाचं राहील.
हम्म.
आणि मदत सुद्धा एनडीआरएफच्या निकषापेक्षा दुपटीनं तिपटीनं मदत सरकारला द्यावी लागेल. आणि नुसती शेतकऱ्यांना मदत घेऊन थांबणार नाही, तर ठिकठिकाणचे गावाचे संपर्क थांबलेले आहे. या गावाचे त्या गावात पलीकडे पाच पाच गाव आहे, दहा दहा गाव आहे, मुलांना शाळेला जायला रस्ते नाही, सगळे रस्तेच्या रस्ते पूलच्या पूल उखडून गेलेले.
हम्म.
आणि म्हणून मला असं वाटतं या सगळ्या विषयाकडं सरकारने बारकाईने बघून जनतेला लवकरात लवकर ताबडतोब दिलासा दिला पाहिजे.
हम्म. जी अंबादास दानवेजी, धन्यवाद ही सविस्तर प्रतिक्रिया आपण Pudhari न्यूजला दिलीत यासाठी.